नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं नवीन दिवसाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सुट्टीचा दिवस म्हटलं की फिरण्याचा मोह आवरत नाही. मग फिरण्यासाठी असं ठिकाण आपण शोधतो जिथं गर्दी नसावी. आता हल्ली गर्दी तर सगळीकडेच असते, परंतु शहराच्या बाहेर असावं, निसर्गाच्या सानिध्यात असावं असं प्रत्येकाला वाटतं. तर आम्ही पण फिरायला निघालेलो आहोत आणि आम्ही जात आहोत हिंजवडी IT पार्कमधून. ॲक्च्युली आज जिथं आम्ही जाणार आहोत ते जे टुरिस्ट प्लेस आहे, प्रेक्षणीय स्थळ आहे, ते खूप सुंदर आहे, खूप छान आहे, निसर्गाच्या सानिध्यात आहे. जर तुम्ही पुण्यात असाल तर तिथं एकदा नक्की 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 व्हिजिट करा. म्हणतात ना, Pune तिथं काय उणे, हे खरंच आहे. पुण्यामधले प्रेक्षणीय स्थळं, झाडं, नद्या हे सगळं काही बघण्यासारखं आहे. एकदम अतिशय सुंदर, मन मोहून टाकणारं शहर काय तर Pune आणि तसंच पुण्यातले प्रेक्षणीय स्थळ. जाता जाता ही रस्त्यात नदी दिसली, खूप मोठी नदी होती. ॲक्च्युली मला वाटतं मुळा किंवा मुठा नदी असेल, मला नाव माहीत नाही आहे, परंतु खूप छान वाटलं ती नदी बघून. पाणी, डोंगर खूप सुंदर आहे. तर बघा, आज आम्ही कुठे जात आहोत फिरण्यासाठी. पुण्यामधलं हे असं एक स्थळ आहे जिथं adventure गेमसुद्धा आहेत, मंदिर पण आहे, म्हणजे devdarshan करू शकता. भव्य दिव्य असं garden आहे, खेळूही शकता, प्लस adventure गेम आहेत तर मुलांना खेळूही शकता. तर बघा मग हे सगळं बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर आज आम्ही जात आहोत श्री सत्यसाई देवस्थान हाडशी येथे. तर हे मुळशी तालुक्यात आहे हे ठिकाण. मुळशी तालुक्यामध्ये कोळवणच्या पुढे गेलं की हाडशी ग्रामीण विभाग येतो आणि तिथे हे सत्यसाई मंदिर आहे. 2-3 मंदिरं आहेत, प्लस खूप मोठा garden एरिया आहे. तर तुम्ही एकदा नक्की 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 व्हिजिट करा. तर थोडासा डोंगर भाग आहे, डोंगराचा रस्ता आहे, चढाचा रस्ता आहे. सो आम्हाला जाण्यासाठी थोडासा उशीरच झाला होता, पण असू देत, काही नाही, लेट पण थेट असतं ना तेच. बघा, आम्ही तिथं एंट्री केलेली आहे. किती सुंदर आहे एंट्री करताच संत दर्शन. पार्किंगची सुविधा थोडी मागच्या साईडला आहे, म्हणून आम्हाला पार्किंगपर्यंत जायला बराच वेळ लागला. तर पुढे काय काय आहे व्हिडिओमध्ये नक्की पहा. पार्किंग करताच एक कुत्रं बसलेलं दिसलं आणि प्रिशाचं म्हणणं होतं की त्याला भूक लागली, म्हणून हिने त्याला पाव खायला दिला. आणि इथून पुढं खरी सुरू झाली आता आमची मज्जा.
या देखाव्याच्या समोरच्या साईडलाच एक गणपती मंदिर आहे. बोला गणपती बाप्पा मोरया. खूप सुंदर असं गणपती मंदिर आहे. हे पहा गणपतीची मूर्ती. प्रिशाने मी सहकुटुंब दर्शन झालेलं आहे आज गणपती बाप्पांचं. गणपती मंदिराच्या आजूबाजूला बसण्यासाठी लोकांची व्यवस्था केलेली आहे. गणपती मंदिराच्या मागच्या साईडला हे पहा आम्ही जात आहोत. रस्त्यामध्ये छान असे देखावे केलेले आहेत. बैलांची जोडी, गाय. तर विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे मागच्या साईडला आणि त्याच्या सुंदर खूप सुंदर असे देखावे केलेले आहेत. हे पहा कारंजे आहेत, एंट्री पॉईंटलाच आहे मंदिराच्या समोर कारंजे आहेत. मंदिराच्या पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला सुंदर असे कमळाचे फूल असतात ना आपले कमळ, त्याच्यासाठी खूप सुंदर असं केलेलं आहे. खरंच बघितलं ना मन एकदम मोहून जातं, असं वाटतं तिथंच राहावं, तिथून परत यावं नाही. हे पहा हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. हे मंदिर पण एवढं सुंदर आहे, एवढं छान वाटत होतं मंदिरात गेल्यानंतर, एकदम शांतता होती. गाभारा जो आहे मंदिराचा तो खूप सुंदर गाभारा आहे आणि आम्हाला जायला उशीर झाला होता, 4 वाजले असतील अंदाजे. ॲक्च्युली हे 9 ते संध्याकाळी, सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हे चालू असतं. मंदिरात दर्शन वगैरे केल्यानंतर प्रिशा मॅडमचं होतं दानपेटीत पैसे टाकायचे, सो तिने टाकले आणि तिथं कीर्तन भजन वगैरे जे असतं, भजनाची सुरुवात होणार होती 6 वाजता, म्हणून ते तयारी करत होते. तर हिला पण टाळ वाजवायचा होता, तर हिने तेही केलं. आणि अशा प्रकारे आम्ही विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं. मंदिराच्या बाहेर सुंदर असं देखावा आहे केलेला. garden खूप मोठं आहे हे. त्या garden मध्ये थोडंसं आम्ही खेळलो, थोडा वेळ मुलांसोबत वेळ घालवला. बसण्यासाठी पण एवढी छान सोय केलेली आहे त्यांनी, जागोजागी बेंच आहेत, सावलीसाठी बेंचच्या वरती सोय केलेली आहे. हे पहा घसरगुंडी, तर हिचा आवडीचा खेळ, सो हिने घसरगुंडी पण खेळलेली आहे. या साईडला आहे आता गेम झोन, मुलांच्या आवडीचं ठिकाण. जशी एंट्री केली तसं रिषभचं चालू होतं, मला हे खेळायचं, मला ते खेळायचं, मला ही राईड करायची, मला ती राईड करायची. तर ज्याप्रमाणे आपल्याला देवदर्शनाची आवड असते त्याचप्रमाणे मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे गेम खेळायची आवड असते. हे पहा सायकल रोप किंवा रोपवर सायकलिंग असं म्हणूयात. हा पहा किती भव्य दिव्य असा परिसर आहे.
रोपवे आहे, वेगवेगळ्या प्रकारचे adventure गेम आहेत. इथं बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे गेम्स आहेत जे मी आता सांगते तुम्हाला. बघा, ही एक प्रकारची छोटी नदीच म्हणता येईल आपल्याला, जिथं की बोटिंग वगैरे सुरू आहे. हे पहा रोपवे, याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण आम्ही मोस्टली याला जम्पिंग जपांग म्हणतो. आता हे सायकलिंग करायचं फॅड चालू होतं रिषभचं. सुरुवातीला थोडासा घाबरला तो, पण नंतर त्याने व्यवस्थितरित्या सायकलिंग केली. म्हटलं चला त्याला खेळू देऊयात, थोडीशी त्याची मनातली भीती दूर होईल. अशाच प्रकारच्या इथं वेगवेगळ्या प्रकारच्या राईड्स आहेत, जसं की ड्रॅगन राईड, फ्रॉग राईड आहे. मुलांसाठी पण एक छोटासा असा स्विमिंग पूल केलेला आहे आणि तिथे छोटे छोटे अशा बोट टाईप म्हणता येईल, नाव टाईप आहे, त्यामध्ये बसून मुलं खेळू शकतात. भरपूर सारे adventure गेम आहेत इथं. छोटीशी ट्रेन आहे. हे पहा, हे मुलांसाठी केलेलं छोटासा स्विमिंग पूल आहे. स्विमिंग पूल नाही म्हणता येईल, छोटीशी नदी. ही बघा, ही बुल राईड. मला एवढं हसायला आलं, तो दादा मस्त धप करत पडला. बाईक राईड पण आहे, परंतु 18 वर्ष वय 18 वर्षाच्या वरती जे असतील तेच स्वतःचे स्वतः करू शकतात, नाहीतर मग मुलांसाठी त्यांचे जे तिथलचे आहेत असिस्टंट ते येतात. हे पहा, ह्या बोटिंगचा आनंद माणसं ज्याप्रमाणे घेतात त्याचप्रमाणे बदकही तिथं पाण्यात दिसले. अशा प्रकारे इथं नाही म्हटलं तर जवळपास 15 ते 20 adventure गेम आहेत. आम्ही जास्त नाही, मुलांनी फक्त सायकलिंग केलं, त्यानंतर ड्रॅगन राईड केली आणि हे करूनही हिचं समाधान झालं नाही, मग ही माती खेळत बसली. तर आता एवढा वेळ खेळून झालं, devdarshan झालं, आता भूक लागलेली होती म्हणून पार्किंगच्या साईडला भरपूर अशी मोठी मोठी शेती आहे, तर मग तिथंच आम्ही आज मस्तपैकी वनभोजन केलं. घरूनच मी सगळं काही बनवून नेलं होतं खाण्यासाठी. सो म्हटलं मस्तपैकी जेवणाचा आनंद घेऊयात. सकाळपासून खाल्लेलं नव्हतं काही, एक वडापाव खाल्ला होता फक्त, पण मग भूक लागली. मेथीची भाजी, चटणी, मटकीची भेळ, भाकरी, ज्वारीच्या चिप्स वगैरे अशा प्रकारे सगळ्या काही याचा आनंद घेतला आम्ही आणि मस्तपैकी जेवण केलं.
मंडळी राम राम. बघा किती वेळ झाला खाणं चालू आहे आणि खायला बघा काय काय आणलंय. ते साडीच्या कलरमध्ये मुद्दाम ते लपून ठेवले चिप्स, चिप्स मुद्दाम लपून ठेवले तुम्हाला जवळ. हे बघा, हे बघा, हे बघा चिप्स साडीच्या कलरचे मॅच आलेत मुद्दाम, दिसू नये कोणाला. अजून बघा,
सगळं संपवणार आहे, सगळं सगळं खाणार आहे.
बघा
तुम्हाला अजून खायचं असतं तर या तुम्ही.
हे बघा किती काय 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 चालू आहे. इकडं हा रिषभ सोबत.
आणि ही आमची प्रिशा. प्रिशाने नुसते चिप्स खाल्ले आज सकाळपासून. किती चिप्स खाल्ले प्रिशा तू?
ते खाते मी.
पोळी भाजी खायची ना. आणि मग हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, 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 हे डबे बघा सगळे रिकामे करत.
माग दाखव, माग दाखव थोडं.
आणि याला तर बिचारा भूक लागली किती वेळची, पण तो ती काय त्याला काय खायला देत नाही. आता व्हिडिओ काढतोय म्हणून त्याला खायला दिलं बिचाराला. 4 वेळेस इथे येऊन गेला.
धर मा बुबू.
बघ बघ बघ, बघा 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 मंडळी, हे असं असतं.
बस हो.
चिप्स लपले परत. ते खाल्लेले चिप्स कुठे गेले? बघा बघा, इकडं बघा आणि तिकडं बघा. बघितलं का मंडळी, ही तुमची बहीण. फिरायला आम्ही आणायचं सगळं सामान, आम्ही उचलायचं. बघा बघा.
मी पोरीला उचलते. चल प्रिशू, चल ये. ये ये ये. हे बघा, मी हिला सांभाळते ना, म्हणून बाकीचं सगळं दाजी सांभाळत आहे. ओके.
ती तर तुमच्याकडे येत पण नाहीये. चला चला, अरे अरे.
ए चिखले मा मा चिखला.
तर अशा प्रकारे पोटोबा झाला, विठोबा झाला आणि मुलांचं खेळणंही झालं. तर खूप सुंदर आणि आनंददायी असा हा दिवस गेलेला आहे. जर तुम्ही पुण्यात असाल तर तुम्हीही नक्की नक्की इथे या आणि नक्की व्हिजिट करा, तुम्हालाही छान वाटेल. हिंजवडीपासून अवघ्या 40 किलोमीटर अंतरावर आहे. तर अशा प्रकारे आजचा दिवस खरंच खूप आनंदात गेला आणि सर्वांचं मनापासून आभार. Thank you. Bye bye. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या सर्वांनी. बाय बाय सर्वांना.
फुलटन हे फुलटन, हा असा फुलटन झाला.